नमस्कार, मी स्वाती. माझ्या Marathi YouTube cooking channel Swati's fresh रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या खुसखुशीत खस्ता गोड कापण्यांची रेसिपी आज आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी सर्व इन्ग्रेडियंटची अगदी योग्य मेजरमेंट सांगितलेली आहे आणि ह्या कापण्या तेलकट न होता आणि कडक न होता अतिशय मस्त खुसखुशीत आणि खस्ता कापण्या होतील. तर चला मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या करण्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी गुळासाठी आपल्याला 1 वाटी पाणी ॲड करायचं आहे. जेवढा आपण गूळ घेतलेला आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे गूळ आणि पाणी आपण गरम करायला ठेवूया. ह्या पद्धतीने हा गूळ हलवत राहायचा आणि गूळ मेल्ट होत आला की आपण गॅसची फ्लेम बंद करूया. हाय फ्लेमवरती हा गूळ आपल्याला मेल्ट करायचा नाहीये, स्लो फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरती हा गूळ मेल्ट करायचा आहे. आता हे पाणी आपण गाळून घेऊया, म्हणजे जे काही डस्ट पार्टिकल असेल ते निघून जातील. आता हे पाणी गरम आहे तर ह्या गरम पाण्यात आपल्याला लगेच पीठ भिजवायचं नाही, हे पाणी थंड होऊ देऊ आपण, त्यानंतरच आपण याच्यात पीठ घालूया आणि कणिक मळूया. तुम्हाला शंकरपाळे करायचे असेल किंवा पुऱ्या करायच्या असेल किंवा कोणतेही गोड पदार्थ गुळापासून बनवायचे असेल तर फर्स्ट हे पाणी थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच त्याच्यात कणिक भिजवायची. कारण की जर तुम्ही गरम पाण्यात कणिक भिजवली तर काय होतं, गरम पाण्यात पीठ जास्ती बसतं आणि पाहिजे तसा गोडवा त्या पदार्थांमध्ये येत नाही. तर बेस्ट हेच राहील की हे पाणी थंड झाल्यानंतरच तुम्ही कणिक मळायला सुरुवात करा. आणि हे गरम पाणी मी मोकळ्याच्यात काढलं म्हणजे पटकन थंड होईल. आता हे पाणी मी व्यवस्थित थंड होऊ देते, मग आपण कणिक मळायला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी पाणी थंड झालेलं आहे, यात आपण पीठ मिक्स करून घेऊया. याच्यात बसेल एवढंच आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. सध्या मी 2 वाटी पीठ ॲड करत आहे आणि वाटलंच तर आपण नंतर आणखीन ॲड करूया. त्यानंतर इथे मी पाव वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. बेसनच्या पिठाच्या ठिकाणी तुम्ही पाव वाटी ज्वारीचं पीठ सुद्धा ॲड करू शकता. कापण्यांमध्ये तुम्हाला जास्ती कुरकुरीतपणा हवा असेल तर यासोबत तुम्ही 2 ते 2.5 टेबलस्पून बारीक रवा किंवा तांदळाचं पीठ सुद्धा ॲड करू शकता. इथे मी जस्ट 2 पिंच खाता सोडा ॲड करत आहे. कुकिंग सोडा ॲड केल्याने कापण्या कडक न होता मस्त हलक्या फुलक्या कुरकुरीत खुसखुशीत होतील. त्यासोबत कापण्यांचं टेक्स्चरसुद्धा खूप छान येईल. 2 ते 3 कप गव्हाच्या पिठासाठी 2 पिंच खाता सोडा पुरेसा आहे. खाता सोड्याचं प्रमाण जर जास्ती झालं तर कापण्यांमध्ये तेल जिरेल, त्याकरता 2 पिंचच आपल्याला खाता सोडा घ्यायचा आहे. त्यानंतर जस्ट पाव चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे. साईडला मी 3 टेबलस्पून तुपाचं मोहन गरम करायला ठेवलं होतं, तर हे मोहन आपण ॲड करून घेऊया. त्यासोबत इथे मी 1 टेबलस्पून बडीशेप आणि विलायचीची पावडर ॲड करत आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट आपण व्यवस्थित मिक्सअप करून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने मिक्सअप करायचं, कारण की तूप आपण यात गरम घातलेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ थोडंसं ओलसर दिसत आहे, तर मला आणखीन अर्धी वाटी तरी पीठ ॲड करावं लागलं आहे. तर टोटल मला 2.5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. गुळाच्या पाण्यामध्ये पीठ बसेल इतकंच पीठ टाकून आपल्याला कणिक मळायची आहे. ही कणिक आपल्याला एकदम घट्टपणे भिजवायची आणि एकदम सैलपणे भिजवायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता ह्या भिजवलेल्या कणकीमध्ये क्रॅक्स दिसत आहे. तर यात आपण तुपाचं मोण घातलं होतं, त्यामुळे ह्या कणकीमध्ये भिजवलेल्या कणकीमध्ये क्रॅक्स दिसणं साहजिक आहे. आता ह्या भिजवलेल्या कणकीला आपण 1 तास रेस्टिंग टाइम देऊया. शंकरपाळे असो, गोड दशम्या असो, पुऱ्या असो किंवा भटुऱ्यांची कणिक असो, याला तुम्हाला 1 तास रेस्टिंग टाइम द्यावाच लागेल, तेव्हाच तो पदार्थ एकदम व्यवस्थित होईल आणि त्या पदार्थांमध्ये ऑइल जिरणार नाही. तर ही कणिक आपण 1 तास रेस्ट करायला ठेवूया. या ठिकाणी कणिक भिजून 1 तास झालेले आहे. आता ही कणिक आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. थोडंसं एखाद दोन थेंब तेलामध्ये आपल्याला ही कणिक मऊसर मळून घ्यायची आहे. आता ह्या ठिकाणी ही कणिक व्यवस्थित आपण मळून घेतलेली आहे. आता आपण कापण्या करायला सुरुवात करूया. कापण्यांवरती लावायला ह्या ठिकाणी मी खसखस घेतलेली आहे. खसखस ऑप्शनल आहे, नाही लावली खसखस तरी चालेल. तर ह्या ठिकाणी मी एक छोटा पोर्शनचा गोळा घेतलेला आहे, तो पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा. अशा पद्धतीने हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा. आता आपण एक पोळी लाटून घेऊया. ही पोळी आपल्याला जास्ती बारीक पण लाटायची नाही आणि जास्ती जाड पण नाही लाटायची आहे. 1 तास मी ही कणिक भिजवली होती, तर तुम्ही बघू शकता ही जो पोळी आहे ही एकदम प्लेनसर लाटली जात आहे आणि याच्यात क्रॅक्स अजिबात पडत नाहीये. तर हा फरक राहतो, तुम्ही जितकी जास्ती ही कणिक भिजवाल ना तितकं तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. मस्त प्लेनसर ही पोळी लाटली जात आहे आणि अजिबात क्रॅक्स दिसत नाहीये आणि काठाने सुद्धा क्रॅक्स दिसत नाहीये. 1 तासाच्या वरती सुद्धा तुम्ही ही कणिक भिजत ठेवू शकता. सगळे कामं आटपून तुम्ही हे कापण्या करू शकता आणि कामं सुरुवात करायच्या अगोदर तुम्ही ही कणिक भिजत ठेवून द्या आणि तुमचे कामं सगळे आटोपले आरामशीर की तुम्ही ह्या कापण्या करायला घेऊ शकता.
आणि पोळी लाटताना तेल किंवा पीठ लावायची अजिबात आवश्यकता नाही आहे. ही जो कणिक आहे ही आपण घट्ट मळलेली असते, त्यामुळे पोळपाटाला अजिबात चिटकत नाही, व्यवस्थित लाटली जाते. आता ही जो पोळी आहे ही बिना खसखस लावता मी लाटलेली आहे. ज्यांना खसखस नाही लावायची त्यांनी अशा पद्धतीने प्लेनसर पोळी लाटून घ्या आणि त्याच्या कापण्या करून घ्या ह्या पद्धतीने. आणि ज्यांना खसखस लावायची आहे त्यांना मी सांगते खसखस कशी लावायची आणि कशा पद्धतीने खसखस लावायची, जेणेकरून खसखस तेलात तळताना सुटायला नको. तर अशा पद्धतीने डायमंड शेपमध्ये ह्या कापण्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्या कापण्या मी करून घेतलेल्या आहे. ह्या प्लेन कापण्या आहे, बिना खसखस लावता आपण केलेल्या कापण्या आहे. आता या साईडला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी एक दुसरा छोटा पोर्शनचा गोळा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने मळून घ्यायचा. तर सुरुवातीला आपण अशा पद्धतीने खाली खसखस लावून घ्यायची. जसं जसं आपण लाटत जातो तसं तसं खसखस लावत जायची आणि त्यावरती लाटणं फिरवत जायचं, म्हणजे खसखस तेलात सुटत नाही. अशा पद्धतीने थोडी पोळी लाटली गेली की पुन्हा थोडीशी खसखस भुरभुरायची आणि पुन्हा त्यावरती लाटणं फिरवायचं आणि पोळी लाटत जायची. आता ही पोळी आपण पलटून घेऊया, म्हणजे ह्या साईडला दुसऱ्या साईडला सुद्धा खसखस व्यवस्थित लागली जाईल. खसखस आपल्या हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. मेन म्हणजे हाडांसाठी खसखस खूप फायदेशीर आहे. कंबरदुखी किंवा कोणतेही हाडांचे प्रॉब्लेम असेल ना तर खसखसचं सेवन केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने खसखस लावत जायची आणि पोळी लाटत जायची, एकदम सोपं आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही पोळी मी जास्ती बारीक पण नाही लाटली आणि एकदम जाड पण नाही लाटलेली आहे. आता याच्या आपण कापण्या करून घेऊया. कापण्या या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे आपण डायमंड शेपमध्येच ह्या कापण्या कट करून घेऊया आणि जे अनइवन शेप्स आहे ते आपण काढून घेऊया, कारण की ते तेलामध्ये व्यवस्थित तळले जात नाही आणि ते काळे पडतात, जळून जातात साईडचे. आणि चाकूने ह्या पद्धतीने ह्या कापण्या आपण मोकळ्या करून घेऊया.
तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त कापण्या झालेल्या आहे डायमंड शेपमध्ये. आता ह्या कापण्या आपण साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व कापण्या करून घेऊया. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व कापण्या करून झालेल्या आहे. आता ह्या कापण्या आपण तळायला घेऊया. ह्या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण कापण्या तळायला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण कापण्या तळायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. जोपर्यंत ह्या कापण्या सेपरेट होत नाही ना तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि अशा पद्धतीने हा झारा हलवत राहायचा. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कापण्या सेपरेट झालेल्या आहे, मोकळ्या झालेल्या आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया. मीडियम टू स्लो फ्लेमवरती ह्या कापण्या आपण मस्त तळून घेऊया. कापण्या तळत आल्या की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची, स्लो फ्लेमवरती ह्या कापण्या तळायच्या आणि कंटिन्युअस अशा पद्धतीने हा झारा हलवत राहायचा, जेणेकरून इव्हनली ह्या कापण्या तळल्या जातील. तर ह्या कापण्या मस्त लालसर तळल्या गेलेल्या आहे. आता ह्या आपण काढून घेऊया.
तर ह्या ठिकाणी सर्व कापण्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर कापण्या झालेल्या आहे ह्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या कापण्यांमध्ये किंचित पण ऑइल जिरलं नाही, एकदम ऑइल फ्री कापण्या झालेल्या आहेत. ह्या कापण्यांच्या पिठामध्ये आपण 2 चिमूटभर सोडा घातला होता आणि त्यासोबतच थोडंसं तुपाचं मोहनसुद्धा घातलं होतं. तर यामुळे ह्या कापण्यांना टेक्स्चरसुद्धा खूप व्यवस्थित आलेलं आहे आणि मस्त हलक्या फुलक्या, थोड्याशा कुरकुरीत, खुसखुशीत आणि मस्त खस्ता कापण्या झालेल्या आहे. आणि ह्या जो कापण्या आहे ह्या अशाच पद्धतीने थोड्या लालसर तळल्या जातात. हलक्या सोनेरी कलरच्या ह्या कापण्या नसतात, लालसरच कापण्या असतात, त्यामुळेच त्याच्यामध्ये छान मस्त खस्ता आणि कुरकुरीतपणा येतो. ह्या कापण्या तुम्ही चहासोबत किंवा नुसत्या अशासुद्धा जरी खाल्ल्या ना अतिशय सुंदर ह्या कापण्या लागतात. आणि ही रेसिपी तुम्ही आषाढ महिन्यातच नाही तर कोणत्याही सीझनमध्ये करू शकता. सो अशा पद्धतीने कापण्यांची रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या रेसिपीला एक लाईक करा आणि या व्हिडिओखाली कमेंट सेक्शनमध्ये तुमचे अभिप्राय आणि प्रतिक्रिया कमेंट थ्रू मला नक्कीच कळवा.
त्यासोबत या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवार आणि सोशल ग्रुपमध्ये share करा. अशाच पारंपरिक आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल Swati's fresh recipes नक्कीच subscribe करा. सबस्क्राईबसोबत बेल बटन आणि ऑल नोटिफिकेशन बटन पण हिट करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात अगोदर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.